महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
अरबी समुद्रातील मुंबई अलिबाग उरण क्षेत्रात चालू असलेल्या अवैध डिझेल तस्करी करणारी मच्छीमार बोट जय मल्हार या बोटीला इंडियन कोस्ट गार्ड यांनी पकडले. गुप्त माहिती मिळताच दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी इंडियन कोस्ट गार्ड यांनी बोट क्रमांक I N D M H seven M M two eight eight seven Jai Malhar नावाची मच्छीमार बोटीला अडवले. यावेळी पाहणी केली असता पंचवीस टन डिझेल मच्छी ठेवण्याच्या जागेत साठवून ठेवले होते. तसेच यावेळी प्रतिबंधित अंमली पदार्थ अल्प प्रमाणात जप्त करण्यात आले. यावेळी डिझेल तस्करी विक्री करणाऱ्या पाच जणांना इंडियन कोस्ट गार्ड यांनी पकडले. आरोपी अभिषेक कोळी उर्फ अभि रेवस बोडणी, नांदेपाडाचा योगेश बोट कटिंग करणारा व इतर तीन या पाच आरोपींना मोठ्या वेसलमधून डिझेल घेऊन समुद्रामध्येच पाच हजार लिटर डिझेल मच्छीमार बोटींना विक्री केल्याचे आरोपी म्हणाले. सदर जय मल्हार बोटीचे मूळ मालक अनवर, पूर्ण नाव माहित नाही, मूळ राहणार मुंबई, सध्या राहणार सीवूड, याच्याकडून आरोपीने बोट भाड्याने घेऊन अलिबाग येथील खंदेरी परिसरात मोठ्या वेसलमधून सरकारी भावापेक्षा कमी किमतीत डिझेल मच्छीमार बोटीत घेत असे. हा डिझेल समुद्रातच इतर मच्छीमार बोटींना विक्री करून सरकारचा महसूल बुडवण्याचा काम करत असल्याची माहिती सूत्रांकडून समजते. इंडियन कोस्ट गार्ड यांनी केलेल्या कारवाईत डिझेल व बोट स्थानिक पोलीस, सीमा शुल्क आणि मत्स्योद्योग विभागाकडून चौकशी करण्यासाठी मुंबई बंदरावर आणण्यात आली आहे. या डिझेल तस्करीत समुद्राच्या बाहेरून व्यवहार करणारा मुख्य सूत्रधार कोण, समुद्रातून कोणत्या वेसलमधून डिझेल घेतले व समुद्रात कुठल्या मच्छीमार बोटीवाल्यांना डिझेल विक्री केली, या पाच आरोपींचे मागील किती क्रिमिनल रेकॉर्ड आहेत यावर सर्व चौकशी करणार असल्याने अवैध डिझेल तस्करांचे धाबे दणाणले आहेत. अरबी समुद्रात मुंबई, अलिबाग, रेवस, मांडवा, बोडणी, खांदेरी, उरणमोरा, करंजा लाईट हाऊस जवळ इतर ठिकाणी अवैध डिझेल तस्करी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी इंडियन कोस्ट गार्ड सक्रिय झाले आहेत. मच्छी साठवण्यासाठी मच्छीमार बोटीमध्ये फायबर टाकी बसवण्यात येत आहे, परंतु त्याचा वापर मच्छी साठवण्याऐवजी डिझेल साठवून तस्करी करण्यासाठी होत असल्याने कोस्ट अधिकारी, पोर्ट ट्रस्ट अधिकारी, स्थानिक सागरी पोलीस यांची दिशाभूल होत आहे. यामुळे अशा प्रकारच्या सर्व बोटींची तपासणी व माहिती घेऊन सरकारचा महसूल बुडवण्यापासून संबंधित प्रशासनाने वाचवावे. या कारवाईमध्ये प्रतिबंधित अंमली पदार्थ मिळालेला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या डिझेल तस्करीत चरस सारख्या अंमली पदार्थ व फॉरेन चलन याची सुद्धा देवाणघेवाण होत आहे. तसेच सव्वीस अकराच्या हल्ल्यात अतिरेकी समुद्री मार्गाने बोटीने आले असता त्या बोटींमध्ये समुद्री तस्करीचा डिझेल वापरण्यात आला असल्याचे वृत्तपत्रात आले होते. त्यामुळे या डिझेल तस्करांचे धागेदोरे अतिरेकी यांच्याशी असून सव्वीस अकरा सारखे प्रकरण पुन्हा न व्हावे म्हणून इंडियन कोस्ट गार्ड सक्रिय झाले आणि अरबी समुद्रातील कोकण किनाऱ्यावर चालू असलेल्या डिझेल तस्करी पूर्णतः बंद करण्यासाठी ऍक्शन मोडवर आले आहेत. तसेच संबंधित डिझेल तस्करांची माहिती असल्यास स्क्रीनवर दिलेल्या माहितीवर संपर्क साधावे. तक्रारदारांची माहिती गुप्त ठेवण्यात येत असल्याचे आवाहन संबंधित प्रशासनाने केले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.